कॅनॉलमध्ये बुडून बहीण भावाचा मृत्यू. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. शिरसवडी तालुका खटाव येथील तळवस्ती येथील उरमोडी कॅनलमध्ये बहीण भावाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. यातील पाच वर्षाची बालिकेचा मृतदेह सापडला, तर सात वर्षीय मुलाचा बुधवारी सकाळी गोपूज हद्दीतील आरे नावाच्या शिवारानजीकच्या कॅनॉलमध्ये मृतदेह सापडला. रिया शिवाजी इंगळे, सत्यम उर्फ गणू शिवाजी इंगळे अशी मृत बालकांची नावे आहेत. या घटनेमुळे शिरसवडी गावावर शोककळा पसरली. शिरसवडी येथील शिवाजी नानू इंगळे यांची दोन्ही मुले गोपूजवाडा येथे शिक्षण घेण्यासाठी जात होती. मुलगा सत्यम इयत्ता दुसरीमध्ये तर मुलगी अंगणवाडीमध्ये होती. मंगळवारी शाळा सुटल्यावर मुले अजून घरी नाहीत म्हणून कुटुंबियांनी शोधाशोध केली. यानंतर काही वेळाने मुलगी रियाचा मृतदेह कॅनॉलमध्ये आढळून आला. रियाचा मृतदेह सापडल्यानंतर सत्यमला शोधण्यासाठी ग्रामस्थ, पोलीस आणि अधिकाऱ्यांनी रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू होती. पावसामुळे मदत कार्यामध्ये अडथळा निर्माण होत होता. आज सकाळी सत्यमचा मृतदेह आढळून आला. यावेळी शिरसवडी, गोपूस, गुरसाळे आदी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.